नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियानांतर्गत प्राथमिक स्तरावर पायाभूत साक्षरता व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यानुसार शिक्षण सप्ताहाचा आज दुसरा दिवस. हा दिवस श्री साईनाथ शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालयात देखील साजरा करण्यात आला. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान म्हणजे विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलनासह वाचन व मूलभूत गणितीय क्रिया करण्याची क्षमता प्राप्त करणे होय. विद्यार्थ्यांना साक्षरतेसोबत सक्षम बनवणे व त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणे हे या दिवसाचे उद्दिष्ट असावे. या उद्दिष्टानुसार खूप सारे उपक्रम आमच्या विद्यालयात देखील राबवण्यात आले. त्यापैकी सर्वप्रथम आमच्या विद्यालयात निपुण प्रतिज्ञा घेण्यात आली.
महाराष्ट्र शासन निपुण भारत अंतर्गत निपुण प्रतिज्ञा घेणार आहोत. प्रतिज्ञासाठी तयार सगळे? आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभव घ्या. संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारे, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि परिसर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन पुरस्सर लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. हात नीचे.
शिक्षण सप्ताहाच्या या दुसऱ्या दिवशी निपुण प्रतिज्ञेनंतर विद्यार्थ्यांमध्ये गणितीय कौशल्याच्या विकसनासाठी भाषिक खेळ व अनेक जादुई गणित खेळ घेण्यात आले, ते पुढीलप्रमाणे.
हे बघा विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला मूलभूत संख्याज्ञान साक्षरता दिवस साजरा करायचा आहे. त्यानिमित्ताने आपण मूलभूत संख्याचे ज्ञान घेणार आहोत. की आपल्याकडे एक बघा काय दिले ते दशमान परिणाम आहे. इथं एकक जे एक अंकी असणार आहे, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष आणि कोटी. आपल्याला कोटीपर्यंत माहिती आहे. त्याचबरोबर आहे दशकोटी, अब्ज आणि दशाब्ज. मी आता काय करणार, एखादी संख्या इथे करणार आहे, तुम्ही येऊन ती ओळखायचे किती एकक होतं आणि ते संख्याचं वाचन करायचंय. ओके, ये रे, एकक अंकी किती आहे? 2 आहे. बस. चलिए, दशक अंकी किती स्थान आहे? 4 आहे. तू ये, शतक अंकी सांग किती आहे? 6. बसा खाली. आता शतक, दशक आणि एकक हे 3 अंक मिळून काय तयार होतं, याचं वाचन कसं करायचं कुणाला माहिती आहे का? हा ये, याचं वाचन कर, किती होणार? 642. यासाठी टाळ्या वाजवा. आता आणखीन एक संख्या मी वर खाली करणार आहे, इथे येऊन वाचन करायचंय. आता हे हजारामध्ये हजार, शतक, दशक आणि एकक. हा चल तू ये, सांग याचं वाचन कर.
3642.
3642, अगदी बरोबर सांगितलंय. आता पुन्हा एकदा दश हजार, हजार, शतक, दशक आणि एकक मध्ये आलोत आपण. कोण सांगतात याचं वाचन कोण करणार? तुझं झाले बाळा, चलिये. हा, कसं वाचन करणार? 83,000. किती होणार? 83,642.
पाहिलं का विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस म्हणून आमच्या विद्यालयात साजरा करण्यात आला. चला तर मग अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आपण यापुढेही पाहणार आहोत. धन्यवाद.